आत्ता रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि आणि मी तुम्हाला लाईव्ह आलेलो आहोत आम्ही सगळे हवा येऊ द्याच्या सेटवरून. मला तुम्हाला सगळ्यांनाही सांगायचं आहे की भाऊ कदम, आत्ता रात्रीचे तीन वाजलेले आहेत, काय सांगशील लोकांना तुला की आत्ता आपण सकाळपासून काम करतोय तर त्याविषयी काय सांगशील तू?
अ, मला लोकांना एवढंच सांगायचं की आज एवढं जागून सुद्धा तुम्ही उद्या अ, साडेनऊ वाजता हसणार आहात आणि आम्ही आता एवढी झोप आहे डोळ्यावर तरी आम्ही तुम्हाला हसवणार आहोत. अ, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की आम्ही अ, एवढे झोपेत आहोत म्हणून.
येस येस तेजा दादा, हाय हाय. तेजेंद्र नेसवणकर, Nilesh Sable तुम्ही बघू शकता रात्रीच्या तीन वाजता Nilesh Sable इथे लटकत आहेत. आणि इथे माझ्या मागे आहे shreya bugde, रात्रीचे तीन वाजता, खर तर पहाटेच्या तीन वाजता.
हाय पीपल, हाय.
काय सांगशील श्रेया?
मला अ, खूप अ, मस्त वाटतंय. प्रचंड झोप आलेली आहे. अ, काही सुचत नाही ऍक्च्युली मला आता.
आणि आणि डॉक्टरने हा आणि फाशी फाशी दिल्यासारखी डॉक्टर स्वतः डॉक्टरने स्वतःने पण सुसाईड सुसाईड सुसाईड.
हे डॉक्टर आता हे करायला लावतो, आता खूप तीन वाजले.
हा मला हे तुम्हाला सांगायचं, मी आता धर्मेंद्रचा रोल करतोय जसं मी दिसतोय ऍक्च्युली. सुसाईड मसेजी. डॉक्टर काय सांगशील, खूप वाजलेत खरं तर आपल्या शूटिंगला बऱ्याचदा इतके वाजतात, पण तरी सुद्धा लोकांना लोकांचं मनोरंजन करता यावं म्हणून.
हम्म. हो, कारण आमची थीम या वेळेची सर्कस आहे आणि सर्कसचा जो विदूषक आहे त्याला हा ट्रिब्यूट आहे खरा तर जगातल्या सगळ्या अ, विदूषकांना. आणि मला असं वाटतं की अ, आपण पण विदूषक आहे सगळे, तेच काम आपण पण करतो. आणि अ, विदूषकाचं हेच म्हणणं आहे की कुठली परिस्थिती असो, काही असो, आपलं काम हसवणं आहे. त्यामुळे परिस्थिती जरी आता तीन वाजलेले असले तरी आपलं काम हसवणं आहे. त्याच्यामुळे किती झोप आली, काही आलं तरी आपलं काम आपण चोख करायचं, कारण अ, हे महाराष्ट्रासाठी करतो. त्याच्यामुळे तीन वाजले, चार वाजले तरी हे चालूच राहणार.
येस,
जे लोक जागे आहेत त्यांना हाय, जे हे बघतायत तुम्ही पण आमच्यासारखेच आहात.
मी पण जागा आहे.
आणि हे पण दाखवा, जे लोक असतात काही इकडे हे बघायला आलेलं ऑडियन्स दाखवा, बघायला
ऍक्च्युली भाऊचे डोळे तुम्हाला आता बघण्यासारखे आहेत.
बघायला आलाय
रात्री तीन वाजता भाऊचे डोळे कोणीच बघितले नाहीत, ते
एक बघायला.
गुड मॉर्निंग.
जवळपास अदृश्य झालेले डोळे.
जमल्यास दुधाची बॅग घेऊन जा माझ्या घरी.
एनिवे गाईज, सगळ्यांना लव्ह you, खूप खूप thank you तुमच्या प्रेमासाठी.
भाऊ,
I love you all.
आणि एक मिनिट एक minute, I just want to show you की हे स्विच कसं होतं असं का.
मस्त. Hi, thank you. Hi Shreya.
हा
हा, तर ही जी मंडळी आहेत सगळी, ही सुद्धा आमच्या बरोबर इथे जागी आहे. आम्ही काही एकटेच शूटिंग करत नाही आहोत. आणि इकडे पण खूप लोक बसली आहेत इथे.
हो हो मेकअप इथे पण सगळे मेकअप कॅमेरा टीम आहे, makeup team आहे.
हे सगळे आमची कॅमेरा टीम आहे, makeup team, हेअर टीम.
अं,
हा आमचा तुषार, तुषार से हाय हाय.
आणि अं, तुषार, हा तुषार देवल आणि हे सगळे जोकर आहेत तिथे बसलेले आहेत.
आणि हे सगळे आर्टिस्ट आहेत दुसरे सगळे.
<laughs> हा, आणि तिथे केशव पेडणेकर आणि भाऊ आव्हाड असे आमचे ईपी सुद्धा आहेत.
आणि हे सगळे
Thank you guys, thank you. Doctor, जाता जाता काय सांगशील?
जाता जाता मला एवढंच सांगायचं की महाराष्ट्राने आमच्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि अ, त्या प्रेमापोटी हे सगळं चाललेलं आहे की आम्हाला आमची भूकच भागत नाही की तुमचे आभार कसे मानायचे, तुम्हाला किती मनोरंजन करायचं. त्यामुळं अ, हे सगळं चालू आहे, ही जागरणं किंवा काय हे करत राहणार जोपर्यंत तुम्ही आमच्यावर प्रेम करत राहणार. धन्यवाद.
Thank you, thank you guys, thank you, thank you guys, thank you guys, bye bye.
thank you, bye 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 bye.
अच्छा.
Amravati, अमरावती, अमरावती.
वई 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 ऐ ऐ वई.
होय, एखादं गाणं संत्र्यावर घ्या ना रे.
कट कर रे.